सुरेखाताई त्यांच्या खोलीत टीव्हीवर आपली आवडीची सिरियल पाहत होत्या. तेवढ्यात नीता म्हणजे त्यांची मोठी सून धावत सुरेखाताईंच्या खोलीमध्ये आली आणि म्हणाली, सासूबाई, ज्योतीची तब्येत अचानक खराब झाली आहे, तुम्ही पटकन चला. हे ऐकताच सुरेखाताई नीताच्या पाठोपाठ ज्योतीच्या खोलीत गेल्या. त्यांनी पाहिले तर ज्योती जमिनीवर बेशुद्ध पडली होती. तिला अशा प्रकारे जमिनीवर बेशुद्ध पडलेले पाहून सुरेखाताई जराही घाबरल्या नाहीत. त्या नीताला म्हणाल्या, सुनबाई, माझी कोल्हापुरी चप्पल किंवा कांदा घेऊन ये. त्याचा वास ज्योतीला दिला की मग येईल ती शुद्धीवर. नीता पटकन बाहेर गेली आणि सासूची कोल्हापुरी चप्पल घेऊन आली. मग काय, चप्पलचा वास दिल्यावर ज्योती शुद्धीवर आली. त्यानंतर दोघींनी मिळून ज्योतीला आधार देऊन बेडवर झोपवले. तेवढ्यात रोहित ऑफिसवरून घरी आला. त्याने पाहिले तर बाहेर हॉलमध्ये त्याला कोणीही दिसले नाही. त्यामुळे तो सरळ त्याच्या बेडरूममध्ये गेला. आई आणि मोठ्या भाऊजाईला बेडरूममध्ये पाहून म्हणाला, आई, हे काय काय झाले आहे ज्योतीला? ती अशी का झोपली आहे? त्याचे बोलणे ऐकून सुरेखाताईंनी त्याच्याकडे तिरक्या नजरेने पाहिले आणि म्हणाल्या, तिला काहीही झाले नाही, ती फक्त बेशुद्ध पडली होती. रोहित काळजीने म्हणाला, ती अशी कशी बेशुद्ध पडली? आणि आई, अगं ज्योती फक्त बेशुद्ध पडली होती असे तू कसे म्हणू शकतेस? ते काही नाही, ज्योतीला मी आत्ताच्या आत्ता डॉक्टरांकडे घेऊन जातो. असे बोलत रोहित ज्योतीजवळ गेला. पण तेवढ्यात सुरेखाताईंनी त्याला हात दाखवून थांबवले. त्या म्हणाल्या, अरे तुला काही अक्कल वगैरे आहे की नाही? तुझी आई आणि वहिनी अजूनही इथेच तुझ्या खोलीत तुझ्यासमोर उभ्या आहेत आणि तू सरळ तिला उचलून घ्यायला निघालास. काय बाई, आजकालच्या मुली खूप नाजूक झाल्या आहेत. हे बघ रोहित, ती गरमीमुळे बेशुद्ध पडली असेल, तू काही काळजी करू नकोस, तू जा बाहेर. तशी तर रोहितची हिंमत होत नव्हती, पण तरीसुद्धा हिंमत एकवटून तो पुन्हा म्हणाला, पण आई, एक वेळ डॉक्टरांना. आता मात्र सुरेखाताईंना रोहितचा खूप राग आला. त्या म्हणाल्या, काय करावे या मुलाला, बायकोमध्ये किती जीव अडकला आहे याचा. रोहित, जा बरं इथून आणि पुरुषासारखा बाहेर शांतपणे बस. इथे बायकांच्या मध्ये तुझे काय काम आहे रे? आम्ही दोघे आहोत ना इथे. तुझी बायको काय जगावेगळी आहे का? अशा नाजूक मुलींना कधी कधी होतो त्रास. आईचा राग पाहून रोहित काहीही न बोलता गुपचूप बाहेर गेला. त्या पुढे म्हणत होत्या, आजकालची मुले तर लाज शरम विकून खाल्ल्याप्रमाणे वागतात. सारखं आपलं बायको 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 असे बडबड करत त्यांनी नीताकडे पाहिले आणि तिला म्हणाल्या, आता तू इथे उभी राहून काय करते आहेस? जा, जाऊन एक ग्लास थंड पाणी घेऊन ये. आणि हो, तुझ्या डोक्यावरचा पदर आधी नीट कर. सारखा कसा पडतो ग तुझा पदर?
मगाशी रोहित खोलीत असताना देखील तू त्याच्यासमोर अशीच पदर न घेता उभी होतीस. अगं दीर आहे तो तुझा, लाज वाटते की नाही तुला? असे बोलत सुरेखाताई बेडजवळच्या खुर्चीवर बसल्या आणि त्यांनी धाकट्या सुनेचा ज्योतीचा पदरसुद्धा नाकापर्यंत ओढून घेतला. त्यानंतर नीता स्वयंपाक खोलीमध्ये निघून गेली आणि सुरेखाताईंना थंड पाणी आणून दिले. ते पाणी सुरेखाताईंनी ज्योतीला उठवून प्यायला दिले. जेव्हा ज्योतीला थोडेसे बरे वाटायला लागले तेव्हा सुरेखाताई ज्योतीच्या बेडरूममधून बाहेर आल्या आणि नीताला जेवणात काय भाजी बनवायची ते सांगून त्यांच्या खोलीमध्ये जाऊन TV पाहत बसल्या. आई बेडरूममधून बाहेर गेल्यानंतर लगेच रोहित बेडरूममध्ये गेला. रोहितला पाहून ज्योतीला खूप राग आला. ती म्हणाली, मला सांगा, माझी काळजी घेण्याची जबाबदारी ह्या घरामध्ये कोणाची आहे? पण तेव्हा रोहित मान खाली घालून खुर्चीवर बसला. त्याने तोंडातून एक शब्दसुद्धा बाहेर काढला नाही. त्याच्या अशा गप्प बसण्याचा ज्योतीला खूप त्रास होत होता. तेवढ्यात रोहितला त्याच्या बाबांचा म्हणजे नारायणरावांचा आवाज आला. ते शेतातून नुकतेच आले होते. बाबा आल्याचे पाहून रोहित ज्योतीला काहीही न बोलता उठून बाहेर आला. सुरेखाताई रोहितकडे रागाने पाहत होत्या. खरे तर या घरात खूप विचित्र नियम होते, जे सुरेखाताईंनी स्वतः बनवले होते. त्यांचे म्हणणे होते की त्यांच्या सुनांचा नेहमी डोक्यावर पदर असावा. घरात कोणी बाहेरील पुरुष मंडळी आली तर सुनांनी त्यांच्या समोर जायचे नाही. तसेच खूप मोठ्या आवाजात बोलायचे नाही आणि मोठ्याने हसायचे देखील नाही. खरे तर त्यांच्या पूर्ण खानदानामध्ये कोणतीही सून डोक्यावर पदर घेत नव्हती. स्वतः सुरेखाताईंनी सुद्धा कधी डोक्यावर पदर घेतला नव्हता. एवढेच काय, पण नवरा बायकोने खोलीमध्ये फक्त रात्रीच्या वेळेसच असले पाहिजे. दिवसा त्यांना एकत्र खोलीमध्ये राहण्याची परवानगी दिली नव्हती. नाही घरातील मोठ्यांसमोर नवरा बायको एकमेकांशी बोलू शकत होते. मग बाहेर जाणे तर खूप दूरची गोष्ट होती. आणि ह्याच कारणामुळे सुरेखाताईंनी ज्योतीला आजारी असताना देखील रोहितसोबत डॉक्टरांकडे जाऊ दिले नाही. मोठी सून नीता ही तिच्या नवऱ्याची म्हणजे सुजयची बदली झाल्यामुळे नवरा आणि मुलांबरोबर बाहेरगावी राहत होती आणि इथे वर्षातून फक्त 2-3 वेळा 10-15 दिवसांसाठी येत होती. ती फक्त 10 दिवसांसाठीच येत होती. त्यामुळे ती जेवढे दिवस तिथे राहायची तेवढे दिवस सासूचे बोलणे गुपचूप सहन करत होती. पण ज्योती 3 महिन्यांपूर्वी लग्न होऊन या घरात आली होती आणि तिच्या नवऱ्याची नोकरी ह्याच गावी होती. त्यामुळे तिला तर इथेच राहावे लागणार होते. पण ज्योतीला मात्र सासूचे हे जुन्या जमान्यातील नियम अजिबात आवडत नव्हते. ज्योती जास्त शिकलेली होती.
तिच्या आईवडिलांनी तिला अगदी मुलाप्रमाणे वाढवले होते. त्यांनी तिच्यावर कोणतीच बंधने लादली नाहीत. पण इथे सासरी खूप विचित्र कायदे होते. तिच्याच नवऱ्याबरोबर बोलण्यासाठी ज्योतीला रात्र होण्याची वाट पाहावी लागायची. तिला हा नियम अजिबात समजत नव्हता. असो, आता सर्व लोक जेवण करून उठले होते की तेवढ्यात नीता ज्योतीला जेवायला बोलावण्यासाठी तिच्या खोलीमध्ये गेली. तेव्हा तिने पाहिले तर ज्योतीची तब्येत अजूनही ठीक झाली नव्हती. त्यामुळे आता बाहेर सर्वांसमोर जाऊन ती कशी बोलणार होती? हे तर ह्या घराच्या नियमांच्या विरुद्ध होते. त्यामुळे तिने तिच्या मुलाला अक्षयला सांगितले की बाळा, जा आणि आजीला जाऊन सांग की काकीची तब्येत अजूनही खराब आहे. आईने सांगितल्याप्रमाणे अक्षय बैठकीच्या खोलीत गेला आणि त्याच्या आजीला म्हणाला, आजी, काकीची तब्येत खराब झाली आहे. नातवाने एवढे सांगूनही सुरेखाताई जागच्या उठल्या सुटत्या नाहीत. आणि हे पाहून तिथेच बसलेले नारायणराव म्हणाले, अगं सुरेखा, धाकट्या सुनेची तब्येत खराब आहे आणि अक्षयने सांगूनही तू अजूनही इथेच का बसली आहेस? जा, जाऊन बघ बरं. नारायणरावांचे बोलणे ऐकून सुरेखाताई म्हणाल्या, अहो काहीही झाले नाही तिला, दुपारी फक्त चक्कर आली होती आणि तुम्हाला माहितीच आहे ना, उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि आजकालच्या ह्या मुली खूप नाजूक असतात. आईबापाने लाडावून ठेवले आहे, बाकी काही नाही. इथे असल्या उन्हात इतर बायका शेतात कामे करतात, त्यांना काही होत नाही आणि घरात बसून आपल्या सुना आजारी पडतात. हे बघा, तिला काही वेळ आराम करू देत, ती व्यवस्थित होईल. पत्नीचे बोलणे ऐकून नारायणराव म्हणाले, दुपारपासून तिची तब्येत बरी नाही आणि तुम्ही लोकांनी सुनबाईला डॉक्टरांकडे नेले नाही, हा कसला बेजबाबदारपणा? कुठे गेला रोहित? अगं संध्याकाळी तो लवकर आला होता ना ऑफिसवरून, मग का नाही घेऊन गेला तो तिला डॉक्टरांकडे? तेव्हा सुरेखाताई म्हणाल्या, कसा घेऊन गेला असता तो तिला डॉक्टरांकडे? तुम्ही आणि सुजय कार घेऊन गेला होतात, त्यामुळे कार घरामध्ये नव्हती. सुरेखाताईंनी उगाच काहीतरी बहाणा बनवला. तेव्हा नारायणराव म्हणाले, अगं कार घरात नव्हती तर मग रोहितची बाईक होती ना, बाईकने घेऊन गेला असता ना तो तिला डॉक्टरांकडे. आणि जर बाईकने जायचे नसेल तर मग कॅबने तर घेऊनच गेला असता. मला तर वाटते तुम्ही मगाशीच तिला काहीही करून डॉक्टरांकडे घेऊन जायला हवे होते. सुरेखाताई म्हणाल्या, तुम्ही असे कसे बोलू शकता? मला सांगा, रोहित सोनबाईला बाईकवर कसे घेऊन जाऊ शकतो? आणि एवढ्या लोकांच्या समोर आपल्या बायकोला बाईकवरून घेऊन जाणे चांगले वाटते का? सुरेखाताई मनाला येईल ते बोलत होत्या. नारायणराव म्हणाले, अगं कोणत्या जमान्यात जगते आहेस सुरेखा? त्या दोघांचे बोलणे खोलीत बसलेल्या ज्योतीला ऐकायला येत होते. नारायणरावांनी सुरेखाताईंकडे रागाने पाहिले आणि ते रोहितला म्हणाले, रोहित, ही कारची चावी घे आणि पटकन तुझ्या बायकोला डॉक्टरांकडे घेऊन जा.
त्या बिचारीला किती त्रास होत असेल. नारायणरावांचे बोलणे ऐकून रोहितने आपल्या आईकडे पाहिले तेव्हा नारायणराव म्हणाले, रोहित, तुला मी काय सांगितले ते ऐकायला आले नाही का? गुपचूप जा. तुझ्या आईच्या असल्या घाणेरड्या कायद्यामुळे ते लेकरू रात्रभर त्रास सहन करत राहील. शेवटी वडिलांचे बोलणे ऐकून रोहितने कारची चावी घेतली आणि खोलीत जाऊन ज्योतीला डॉक्टरांकडे चल असे म्हणाला आणि मग रोहित ज्योतीला घेऊन डॉक्टरांकडे गेला. डॉक्टरांनी चेकअप केले तेव्हा ठाऊक झाले की ज्योतीचा BP low झाला होता आणि त्यामुळे तिला त्रास होत होता. डॉक्टरांनी तिला सलाईन लावले तेव्हा कुठे ज्योतीची तब्येत काहीशी ठीक झाली. घरी येताना कारमध्ये ज्योती रोहितला एक शब्दही बोलली नाही. काही वेळाने ते दोघे घरी आले तेव्हा सुरेखाताईंनी त्या दोघांकडे रागाने पाहिले, पण त्या काहीही बोलल्या नाहीत. ज्योती सरळ तिच्या खोलीमध्ये निघून गेली. तिच्या पाठोपाठ सुरेखाताईसुद्धा गेल्या आणि त्यांचा राग तिच्यावर काढत म्हणाल्या, ए पोरी, तुला नको म्हणता येत नव्हते का डॉक्टरांकडे जायला? सासऱ्याने सांगितले आणि सून लगेच तयार होऊन नवऱ्याबरोबर फिरायला निघून गेली. लाज नाही का वाटली ग तुला नवऱ्यासोबत फिरताना? घराच्या इज्जतीची काही काळजी वाटली नाही. मान मर्यादा हे शब्द तुला ठाऊक आहेत की नाही? ज्योती सासूला काहीही बोलण्याच्या मनस्थितीत नव्हती, त्यामुळे ती गप्प बसली. ती फक्त ऐकून घेण्याचे काम करत होती. सुरेखाताईंनी बराच वेळ तिच्याजवळ बडबड केली आणि निघून गेल्या. पण सासूचे बोलणे ऐकून ज्योती एकदम शांत बसली. दुसऱ्या दिवशी सकाळी रोजच्यासारखे सर्व काही सुरू होते. मोठी सून नीता डोक्यावरचा पदर कपाळापर्यंत घेऊन अवघडल्याप्रमाणे नाश्ता बनवत होती. नाश्ता तयार झाल्यानंतर नीता बनवलेला नाश्ता आणि प्लेट घेऊन बाहेर डायनिंग टेबलकडे जाणारच होती की तेवढ्यात तिची सासू तिला म्हणाली, तू थांब इथेच, मी त्या तिघांसाठी नाश्ता घेऊन जाते, तू बाहेर येऊ नकोस. कारण घरातील तीन पुरुष म्हणजे सासरे, मोठा मुलगा सुजय आणि धाकटा रोहित डायनिंग टेबलवर बसले होते. नीता ठीक आहे असे बोलून तिच्या खोलीत निघून गेली. तेव्हा सुरेखाताईंनी त्या तिघांना नाश्ता दिला. दोन्ही नातवंडे आधीच नाश्ता करून बाहेर शेजारच्या मुलांबरोबर खेळायला गेली होती. घरातील सर्वजण नाश्ता करत होते की तेवढ्यात ज्योती डोक्यावर पदर न घेता आणि तिची कपड्यांची मोठी बॅग घेऊन बाहेर आली. आपल्या धाकट्या सुनेला अशा प्रकारे बॅगसह बाहेर आलेले पाहून सुरेखाताई म्हणाल्या, सुनबाई, तुला काही लाज लज्जा आहे की नाही? इथे तुझे सासरे, मोठा दीर बसला आहे आणि तू डोक्यावर पदर न घेता बाहेर आलीस. तुला ठाऊक आहे ना आपल्या घरामध्ये सुनांनी डोक्यावर पदर घेणे कंपल्सरी आहे आणि हे सामान घेऊन न सांगता तू कुठे निघालीस? तेव्हा ज्योतीने पटकन सांगितले, आई, मी माझ्या माहेरी जात आहे. तिचे बोलणे ऐकून सुरेखाताई भयंकर रागाला गेल्या आणि म्हणाल्या, माहेरी जाणार होतीस तर मग एकदा आम्हाला विचारावे हे तुला गरजेचे वाटले नाही का? मला सांग, एक सून म्हणून तुझे हे वागणे बरोबर आहे का? तुझ्या माहेरी तुझ्या भावाची बायको अशीच वागते का?
सकाळी तुला घरातील कामे सांगितली तेव्हा तुझी तब्येत खराब होती, मग आता माहेरी जाताना अचानक तुझी तब्येत ठीक झाली का? तेव्हा ज्योती म्हणाली, आई, यात काय विचारण्यासारखे आहे? मी आता तर सांगितले आहे ना की मी माझ्या माहेरी चालली आहे म्हणून. बस, आता कॅब येतच असेल. ज्योतीचे बोलणे ऐकून घरातील सर्वजण चकित झाले. ज्योतीच्या अशा बोलण्याने सुरेखाताईंचा चेहरा रागाने लाल झाला होता. त्या मोठ्या आवाजामध्ये ज्योतीला म्हणाल्या, एक तर आम्हाला न विचारता तू माहेरी चालली आहेस, वरून कॅबने एकटी जात आहेस. हे असे संस्कार दिले आहेत का तुझ्या आईबापाने? अगं एवढेच काय, तुझ्या आईवडिलांना सुद्धा आम्हाला विचारणे गरजेचे वाटले नाही. त्यांना तर ठाऊक असेलच ना की त्यांची लेक माहेरी येत आहे म्हणून. हे बघ ज्योती, आमच्या इथे सुना अशा एकटीने बाहेर जात नाहीत. आता मला याबद्दल तुझ्या आईवडिलांना बोलावेच लागेल. तेव्हा ज्योती पटकन म्हणाली, हो, आता तर तुम्ही माझ्या आईबाबांशी बोलाच, कारण आता जोपर्यंत याचा सोक्षमोक्ष होत नाही तोपर्यंत मी काही ह्या घरामध्ये येणार नाही. घरातील सर्वजण स्तब्ध होऊन ज्योतीकडे पाहत होते. तिच्या अशा वागण्यावर रोहित तिच्याजवळ आला. तो काही बोलणार तेवढ्यात ज्योतीने त्याला हात दाखवून गप्प राहण्यास सांगितले. ती म्हणाली, अरे रे, हे काय करत आहात तुम्ही? या घरातील पद्धत आहे की नवरा घरातील सर्वांसमोर बायकोशी बोलूसुद्धा शकत नाही आणि तुम्ही माझ्याजवळ येत आहात. सुरेखाताई म्हणाल्या, गप्प बस ज्योतीस, इथे आम्ही सर्वजण बसलो आहोत आणि तू त्याच्याशी असे बोलत आहेस. विसरलीस का तो तुझा नवरा आहे? तू सर्वांच्या समोर तुझ्या नवऱ्याला. सासूचे बोलणे मध्येच थांबवत ज्योती म्हणाली, बस करा आई, असे सर्वांसमोर बोलू शकत नाही हे वाक्य तुम्ही ह्या 3 महिन्यात मला 100 वेळा ऐकवले असेल. मला तर याचेच आश्चर्य वाटते की लग्नाच्या वेळेस तरी तुम्ही तुमच्या मुलाला माझ्यासोबत बसूच कसे दिले, तेही एवढ्या लोकांच्या समोर. हे असले नवरा बायकोचे कसले नाते आहे जे एका खोलीपुरते मर्यादित होऊन राहिले? मी माझ्या नवऱ्याला मला होणारा त्रासही सांगू शकत नाही. एवढेच काय, माझा नवरासुद्धा मला काय त्रास होतोय हे विचारू शकत नाही, माझी साथ देऊ शकत नाही. तेवढ्यात बाहेर कॅब येऊन थांबली. ज्योती बाहेर जायला निघाली तेव्हा तिचे सासरे नारायणराव तिला थांबवत म्हणाले, सुनबाई, एक वेळ मी सांगतो म्हणून तू थांब. मला असे वाटते की आपल्या घरातील ही गोष्ट बाहेर जाता कामा नये. ह्या समस्येचे निवारण घरामध्ये झाले तर बरे होईल, कारण जर ही गोष्ट बाहेर समजली तर ह्या तुझ्या सासूच्या अशा वागण्यामुळे संपूर्ण घराची खूप बदनामी होईल. आणि ह्याहीपेक्षा तू माहेरी जाऊन बोललीस तर तुझ्या आईबाबांना त्रास होईल तो वेगळा. आज पहिल्यांदा नारायणराव आपल्या सुनेबरोबर बोलले होते. सासऱ्यांच्या बोलण्याला मान देऊन ज्योती पुढे न जाता तिथेच थांबली. तेव्हा रोहित बाहेर गेला आणि त्याने कॅबला जायला सांगितले. सासरे ज्योतीला म्हणाले, सुनबाई, तू तुझ्या खोलीत जा, तुझी तब्येत ठीक नाही. ज्योती लगेच तिची बॅग घेऊन खोलीत गेली आणि मोठी सून नीतासुद्धा स्वयंपाक खोलीमध्ये गेली. सुरेखाताई आपल्या पतीला म्हणाल्या, तुम्ही त्या धाकटीला रागवायचे सोडून, तिला 2-4 शब्द ऐकवायचे सोडून तिच्याशी एवढ्या शांततेने का बोलत होतात?
तिच्याशी जर मोठा आवाज करून बोलला असतात तर तिची हेकडी उतरली असती. नारायणरावांनी रागाने सुरेखाताईंकडे पाहिले. ते आपल्या पत्नीला म्हणाले, तू गप्प बस, अजिबात बोलू नकोस. उगाच काहीही बोलत असतेस. तुझ्या अशा वागण्याने तू स्वतःच्या मुलांचा संसार उद्ध्वस्त करायला निघाली आहेस. मूर्ख कुठली. तुला वाटते तुझ्या सुनांनी तुझे सगळे ऐकायला पाहिजे. घरातील पुरुषांसमोर किंवा बाहेरून कोणी पुरुष आले तर त्यांच्यासमोर जायचे नाही. नेहमी डोक्यावर पदर घेतला पाहिजे. मोठमोठ्याने हसायचे नाही, बोलायचे नाही. घरातील सर्वजण एकत्र जेवण करायला बसायचे नाही. म्हणजे सुनांनी घरातील सर्वांचे जेवण झाल्यानंतर जेवण करायचे. मला सांग, आपले लग्न झाल्यापासून तू स्वतः कधी अशी वागली आहेस का? अगं एकदा तरी डोक्यावरून पदर घेतला आहेस का? हे बघ सुरेखा, तुला आत्ताच सांगतो, अजूनही वेळ गेली नाही. सुधार स्वतःला. तुझ्या दोन्ही सुनांवर चांगले संस्कार झाले आहेत, त्यामुळे त्या दोघी निमूटपणे तुझे सर्व काही ऐकतात, तुला उलटून बोलत नाहीत. अगं त्यांना तुला उत्तर द्यायला काही वेळ लागणार नाही. त्या ह्या आजच्या जमान्यातल्या मुली आहेत. त्यांनी तुझ्याप्रमाणे जर तोंड उघडले ना तर तुझेच ह्या घरात राहणे मुश्किल होईल. आपल्या मुलांनी त्यांच्या बायकांचे ऐकायचे ठरवले तर तुला वृद्धाश्रमात जावे लागेल. भानावर ये. अगं लोक चंद्रावर चालले आहेत, मुली अंतराळात चालल्या आहेत आणि तू काय गं सुनांवर बंधने घालतेस, डोक्यावर पदर घेऊन बसायला सांगतेस. आपल्या दोन्ही सुना उच्च शिक्षित आहेत, त्यामुळे त्यांनी नोकरी करावी असे मला वाटते आणि मला 100% खात्री आहे की आपल्या दोन्ही सुना नोकरी करून संसारही सोन्याचा करून दाखवतील. आपल्या पतीचे बोलणे ऐकून सुरेखाताई खूप भडकल्या आणि त्या म्हणाल्या, अहो हे काय तुम्ही माझ्यावरच आवाड चढवून बोलत आहात? तुम्ही तिला डोक्यावर बसवून घेत आहात. हे बघा, सासरचे काही नियम असतात आणि ते सुनांना मान्यच करावे लागतात. माझी मोठी सून लग्न झाल्यापासून माझे सर्व काही नियम पाळते, तेव्हा तर तुम्ही काही बोलला नाहीत. नारायणराव म्हणाले, आपली मोठी सून तुझ्यासोबत राहत नाही, ती बाहेरगावी राहते, ती काही दिवसांसाठी येते, त्यामुळे तुझे असले सर्व निरर्थक नियम पाळते. पण ज्योतीला तर इथे तुझ्याच त्रासात राहायचे आहे, कारण रोहित इथेच नोकरी करतो. मग तू जर विनाकारण तिला जाच हाट करायला लागलीस तर अशा वातावरणामध्ये ती कशी खुश राहील? सुरेखाताई म्हणाल्या, हे काही मला ठाऊक नाही, माझे नियम तर तिला मान्यच करावे लागतील. आता तर सुरेखाताईसुद्धा आपल्या हट्टाला पेटल्या होत्या. हे पाहून नारायणराव म्हणाले, ठीक आहे तर, हे नियम असेच जर चालत राहणार असतील तर मी सुद्धा तुझे नियम मोडणार नाही. पण माझेही एक ऐकून घे, यापुढे रोहितही आपल्यासोबत ह्या घरामध्ये राहणार नाही. मी रोहितला शहरात तुझी बदली करून घे असे सांगतो किंवा मग त्या दोघा नवरा बायकोला आपल्या जुन्या घरी राहायला पाठवून देतो. त्यामुळे ते दोघेही खुश राहतील आणि कोणी तुझे नियम कायदे पाळत नाही याचा तुला त्रासही होणार नाही. नवऱ्याचे बोलणे ऐकून सुरेखाताईंच्या चेहऱ्यावर 12 वाजले. त्यांच्या मनात पटकन विचार आला, एक सून तर बाहेर राहतेच, जर दुसरीही माझ्यासोबत राहिली नाही तर घरातील सर्व कामे मलाच करावी लागतील. असा विचार केल्यानंतर त्या नारायणरावांना समजावत म्हणाल्या, तुम्ही असे घर तोडण्याचे का बोलत आहात? दोन मुले असताना त्यांना दुसरीकडे पाठवून आपण का एकटे राहायचे? यावर नारायणराव म्हणाले, घर तोडण्याची भाषा मी करतोय? अगं, तू तुझ्या कृतीतून नेहमी दाखवत असतेस. मला वाटते तुझ्या मुलांना सुखी पाहायचे असेल तर आधी तू सुनांना प्रेम दिले पाहिजेस. पण मी तरी कोणाला सांगतोय म्हणा, तू काही सुधारणार नाही. त्यामुळे हाच शेवटचा मार्ग आहे की तू तुझ्या नियम कायद्यांच्या सोबत ह्या घरामध्ये राहावे आणि आपल्या मुलासुनांना देखील आनंदाने स्वतंत्र संसार करू द्यावा. कारण एकत्र राहिले तर तू काही त्यांना आनंदाने जगू देणार नाही. मला आपल्या घरातील वाद चव्हाट्यावर आणायचा नाही, त्यामुळे मी माझ्या मुलाला आणि सुनेला वेगळे राहायला सांगतो. असे कडवट बोलणे ऐकून सुरेखाताई म्हणाल्या, ठीक आहे ठीक आहे, तुम्हाला जे काही करायचे आहे ते करा, पण मी रोहितला आणि ज्योतीला वेगळे राहू देणार नाही. निदान एक तरी मुलगा किंवा सून आपल्याजवळ असावे की नको? तुम्ही म्हणताय ना, तर मी आजपासून दोन्ही सुनांना काहीही बोलणार नाही. त्यांना जे आवडेल ते करू देत, जसे राहायचे राहू देत, पण घरातील मर्यादा त्यांनी ओलांडता कामा नये. पण हो, मी घरातील एकाही कामाला हात लावणार नाही. ही माझी एक अट सुनांना मान्य करावी लागेल आणि ह्याच कारणामुळे मी तुमच्या होला हो म्हणत आहे. असे बोलून सुरेखाताई आपल्या खोलीत निघून गेल्या. नारायणराव हसत हळू आवाजात म्हणाले, अब आ गया ऊंट पहाड के नीचे. आणि वडिलांचे बोलणे ऐकून सुजय आणि रोहितच्या चेहऱ्यावर हसू आले. तेव्हा नारायणराव म्हणाले, बाळांनो, स्वतःच्या पत्नीसाठी बोलायला शिका. प्रत्येक वेळेस तुमचा बाबा बोलणार नाही. शेवटी नारायणरावांच्या समंजसपणामुळे ह्या समस्येचे निवारण झाले. सुरेखाताई ह्यामुळे काही दिवस थोड्याशा नाराज होत्या, पण ठीक आहे, शेवटी घरातील नियमांमध्ये तर बदल झाला ना. मित्रांनो, मुलगी लग्न होऊन सासरी आली की तिच्या सासरच्यांनी तिला प्रेम द्यावे, तिला समजून घ्यावे. आधीच ती त्या घरात नवीन असते आणि वरून जर सासरी तिला बंधनात जखडून ठेवले तर तिची घुसमट होईल. तिला कधीच मोकळा श्वास घेता येणार नाही. त्यामुळे ती घरात कधीच एकरूप होणार नाही. त्यामुळे सुनेनेही सासू सासरे तसेच घरातील इतर लोकांना समजून घेतले पाहिजे आणि सासरच्या मंडळींनीही सुनेला समजून घेतले पाहिजे, तरच संसार सुखाचा होतो. तर माझ्या मित्रमैत्रिणींनो, आजची ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी Pradnya Marathi Storiesला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.